नमस्कार, my mahanagar live मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुण्यात राजकीय व्यस्तता ही आपल्याला पाहायला मिळतीये. गेल्या काही दिवसांमध्ये अनेक दिग्गज नेत्यांनी त्यांच्या सभा घेतल्या आहेत. तसंच आज अ, भाजपचं महाअधिवेशन हे बालेवाडीतील शिवछत्रपती क्रीडा संकुल येथे पार पडतंय. यासाठी देशाचे गृहमंत्री आणि भाजप नेते अमित शहा, अ, रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी हे उपस्थित राहणार आहेत. आपण अ, जसं की पाहू शकतो, यासाठी कार्यकर्त्यांपासून पदाधिकाऱ्यांपर्यंत सर्वच इथे उपस्थित आहेत. अ, जय्यत तयारीही आपल्याला पाहायला मिळतीये. अ, जोरदार फलकबाजी देखील इथे केली गेली आहे. अ, जसं की आपण पाहू शकता, मोदींनी अ, संविधानापुढे नतमस्तक केलेला अ, पोस्टर हा आपल्याला पाहायला मिळतोय. तसंच इथे खाली देखील अ, मोदींच्या कार्यकाळामध्ये राबवलेले अ, अनेक योजना, त्याची फलकबाजी अ, किंवा इन्फॉर्मेशन दिली गेली आहे. आणि आगामी लोक अ, विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अमित शहांच्या पुणे दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झालंय, कारण पुणे हा भाजपसाठी तसा बालेकिल्ला मानला जातो. आणि अ, विधानसभा निवडणुकी गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपने जरी अ, अ, देशाचं प्रतिनिधित्व केलं असेल तरी पुण्यातून अ, काँग्रेसच्या उमेदवाराला मिळालेली मतं ही लक्षणीय आहेत. आणि या सर्व पार्श्वभूमीवर आज अ, हे महाअधिवेशन पार पडतंय. या अधिवेशनात अ, पुढील विधानसभेची रणनीती ही आखण्यात येणार आहे. अ, भाजपकडून ज्यांना चाणक्य असं संबोधलं जात अ, जातं ते अमित शहा आज या अ, अधिवेशनाचं मार्गदर्शन करणार आहेत. तर एकूण काय घडामोडी इथे घडणार आहेत या सर्वांचं आपण अ, तुम्हाला अपडेट्स नेहमी पोहोचवत राहू. अ, यासोबतच मी साक्षी, पुण्याहून माय महानगर.